नमस्कार मंडळी, आज आपण कोरियन भाषेत भेटताना आणि ओळख करून देताना काही खास गोष्टी शिकणार आहोत. मित्रांना भेटताना अनौपचारिकपणे अन्योंग हा शब्द वापरता येतो. समजा तुम्ही एका नवीन मित्राला भेटलात तर तुम्ही म्हणू शकता अन्योंगैश नामी येयो. जेव्हा तुम्ही तुमचं नाव सांगता तेव्हा नामी येयो हा वाक्प्रचार उपयुक्त ठरतो. उदाहरणार्थ अन्योंगैच नामी येयो अंडरस्कोर. कोरियन संस्कृतीत भेटून आनंद व्यक्त करणं खूप महत्वाचं आहे. नवीन ओळखींमध्ये मान्नासो बांगावयो असं म्हणायला विसरू नका. लोकांची विचारपूस करण्यासाठी ओत्तोखे जिनेयो हा साधा पण प्रभावी प्रश्न आहे आणि तुमच्या मित्राला विचारायनंग ओत्तोखे जिनेयो. जपान आणि कोरियन संस्कृतीत कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. जेव्हा कोणी तुम्हाला मदत करते तेव्हा ने गमसहामनिदा म्हणायला विसरू नका. चला तर मग या नव्या वाक्प्रचारांचा सराव करा आणि कोरियन लोकांच्या मनात घर करा.